स्वराज्य संस्था संस्थापक छत्रपती शिवरायांनी सुरू केलेलं नाणं आणि त्या त्याचा अपमान किंवा त्या पैशाचा किती महत्व या औरंग्याच्या वंशज असलेल्या संजय राजाराम राऊतला आहे याचं उत्तम उदाहरण आज त्यांनी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांवर बोलण्याची हिंमत या बिन पैशाच्या उद्धव ठाकरेच्या कामगारांनी आज केली स्वतः स्वतःच्या मालकाचं नाणं किंवा त्याचं महत्व आज बाजारातून संपलेलं आहे कोणी हात जोडले तरी तुझ्या मालकाच्या नावाचं नाणं घेणार नाही त्याची किंमत राहिली नाही आणि तो संजय राजाराम राव हा आमच्या सन्मान्य बावनकुळे साहेबांवर टीका करण्याची हिम्मत करतो पहिली स्वतःच्या आणि स्वतःच्या मालकाची बाजारामध्ये असलेली किंमत समजून घे आणि मग आमच्या कर्तबगार असलेल्या प्रदेश अध्यक्षांवर टीका करण्याची हिंमत कर। तुझ्यासारख्या त्या इटालियन लोकांच्या नाण्यासमोर आम्ही लाल टपवत नाही पाय चाटत बसत नाही आज भारतीय जनता पक्षाचे यशस्वी प्रदेश अध्यक्ष म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या प्रदेश या लोकसभा निवडणुकांमध्ये ऐतिहासिक निकाल किंवा ऐतिहासिक रिझल्ट हे चार जूनला आम्ही आणणार आहोत म्हणून आपल्या तुझी जी काय आजकाल जी वळवळते आहे त्या जिमेला जे हार राहिलेले नाही ते जेवढा कमी वळवळेल वड़ तेवढा कमी त्रास हा चार जूनच्या नंतर तुला आणि तुझ्या मालकाला होईल पंतप्रधान मोदी साहेबांवर टीका करत असताना पहिली स्वतःची लायकी समजून घ्यायची आणि मगच बडबड करायची एवढं या निमित्ताने आवर्जून सांगेल बोला <coughs> <coughs> राऊत म्हणत आहे फडणवीसांवर बोलताना लोकांना हा चेहरा नको आहे गब्बर नंतर कोणाला लोक घाबरत असतील तर हा चेहरा आहे स्वतःचा मालक हा आश्राने चोलेमधला आसरानी त्यांची ह्याची अवस्था झालेली आहे आधे उदर चलो बाकी उदर जाव आणि बचववे मेरे साथ चलो आणि बचव्य मध्ये मा ह्याच्या मालकाबरोबर काहीच मा उरलेला नाही म्हणून मधला असलेला तुझा उद्धव ठाकरे आणि सारखी जी त्याची अवस्था झाली आहे ना म्हणून दुसऱ्यांवर टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाची अवस्था बघ आणि मग स्वतःचा थोबाडू एकनाथ शिंदे सेना भाजपच्या रखेल अवस्थेत आहे असं सिद्ध मग सिल्वरोपचे उभाटा नेमकं काय आहे ह्याची पण जरा विश्लेषण आम्ही करायचं का रोक मध्ये हाताला गजरा लावून तुमच्या नंगानाट कसा बघितला जातो उभाटाचा त्याच्या मग कधीतरी व्हिडिओ आम्हाला बाहेर दाखवायला लागेल अजून नवीन आलेत ना तसच मला पाहण्याचं आहे दोन हजाराची बंद पडलेली नोट असा आरोप करण्याची हिंमत हिनी केलेली आहे आता ह्याचा मालक कितीही बाजारात उतरला तरी ह्याची किंमत राहिली नाही असं मी अगोदर सांगितलंय आणि पंतप्रधानांसारखं खणखणीत नाण्यामुळेच आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या खणखणीत नाण्यामुळेच तुझ्या मालकाचे चौदा आणि ला अठरा अठरा खासदार निवडून आले याबद्दल थोडा विचार कर आणि मग आमच्यावर बोलण्याची आणि आमच्या पंतप्रधानांवर बोलण्याची हिंमत द्या वंचित आघाडी वंचित युती महाविकास आघाडीची जी बोलली होती फिसकटली यामध्ये भाजपचा एक हात आहे असं एनडी आघाडीच्या वतीने आरोप केला जातो आणि त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपचं एक मंच असं पिल्लू असलं त्याने सामोरे केलं इंडिया आघाडी हे मुस्लिम लीगचं पिल्लू आहे असं म्हटलं तर त्यांना चालेल का कारण का मुस्लिम लीगची जी भाषा आहे त्याचे सगळे ते सगळे त्याचं सगळं प्रतिबिंब आज काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये आलेलं आहे दुसऱ्यांना भाजपचा पिल्लू म्हणण्याच्या अगोदर काँग्रेस असो इंडिया अलायन्स मधले घटक पक्ष असो हे मुस्लिम लीगचे पिल्लू आहेत का याबद्दल प्रश्नाचे उत्तर द्या मग आम्हाला दुसऱ्याचे पिल्लू म्हणा रवींद्र वायकरांच्या उमेदवारीबाबत भाजपमधूनच नाराजीचा सूर असल्याची एक चर्चा आहे घोटाळ्याचे आरोप असलेल्या रवींद्र वायकरांना उमेदवारी देऊ नका असं भाजप कार्यकर्ते पदाधिकारी साहेब विनायकराव यांनी एक असा आरोप केला आहे की तुम्ही आचारसंहितेचा भंग केला आहे तुम्ही जे वक्तव्य केलंय की ज्या गावातून जास्त लीड मिळेल त्याच गावाला निधी दिला जाईल अशा परिस्थितीत वक्तव्य केलं काही की आचारसंहितेचा भंग होतं मुळामध्ये अगर त्यांना कुठलीही आचारसंहितेचा भंग वाटला तर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करावं एक दुसरा असा मुद्दा आहे की माझं पूर्ण वक्तव्य ज्यांनी ऐकलं त्यापेक्षा त्यांना समजलं त्यांना एक कळलं पाहिजे की मी अधिकारवान्यांनी माझ्या सरपंचांशी माझ्या लोकप्रतिनिधींशी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बोलण्याचा मला अधिकार आहे मी एक अधिकारवाण्याने त्यांना चांगले बोललेलो आहे कारण का त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांना लीड मिळवण्यासाठी त्यांना जिंकून आणण्यासाठी सरपंच बनवण्यासाठी आमदार म्हणून मी काय काय केलं ह्याचा चांगला हिशोब त्यांच्याकडे आहे म्हणून आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुकी येणार आहे आमदार किती निवडणूक येईल तेव्हा त्यांच्या हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे जेव्हा सरपंचांना ह्याच्यावर आक्षेप नाही सरपंचांना ह्याच्यात त्याची काही तक्रार नाही तर मग ह्या संपलेल्या आणि व्हेंटिलेटरवर असलेल्या खासदारांनी तोडून उघडू नये त्यांनी मुळामध्ये या दहा वर्षामध्ये या त्यांच्या वर्षा विचाराच्या सरपंचांना किती निधी दिला किती न्याय दिला ह्याचा कधी हिशोब त्यांनी पत्रकारांसमोर येऊन समोर मांडावा मी माझ्या सरपंचांना किती निधी दिला त्यांना किती न्याय दिला ह्याचा हिशोब देतो त्याला तुम्ही तुमचा हिशोब द्या मग कोणी कोणाच्या कोणाच्या सरपंचाला जास्त सांभाळलं कोणाच्या सरपंचाला जास्त ताकद दिली हा राज्यासमोर आणि जिल्ह्यासमोर चित्र जाईल ना आणि हिशोब मागण्याचा माझा अधिकार आहे मी मागणारच चार जूनला पुस्तक घेऊन बसणारच ज्यांनी मला जास्त मतदान दिलं त्या लोकांना त्या पद्धतीची निधी देणार आहे मी तर ए बी सी ची वर्गवारी केलेली आहे मला नव्वद टक्के ज्यांनी निधी दिली नव्वद टक्के ज्यांनी लोकसभेला मतदान केलं त्याला तेवढी जास्त निधी देणार दिली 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 सत्तर टक्के वाल्यांना बी वाल्यांना तेवढी देणार सी वाल्यांना तेवढी देणार म्हणून आता सरपंचांनी ठरवावं की लोकसभेमध्ये त्यांच्या त्यांच्या गावामध्ये तुम्हाला तुमचा विकास हवा असेल हो गावामध्ये विकास निधी हवी असेल तर तुम्हाला ए मध्ये राहायचं आहे बी मध्ये राहायचंय आहे सी मध्ये आहे ठरव तर योग्यतेचा उमेदवार मिळत नसल्याने अजून प्रतिस्पर्धी उमेदवार जाहीर झालेला नाही कमीत कमी, कमी मताने कोण पडेल याचा ते शोध घेतलाय असं विनायकराव राऊत म्हणतो ह्याच उत्तर आहे ना चार जूनला भेटेल कोणाचे किती किती लाखाने कोण पडेल याच्या निश्चित पद्धतीने करेल म्हणून विनायक राऊतांना सांगेल आमच्या घरात काय चाललंय आमच्या युतीत का, महायुतीत काय चाललंय ह्याच्यावर लक्ष देण्यापेक्षा तुमचे मतदार तुमच्या बैठकीला का पाठ फिरवत आहेत दहा पेक्षा जास्त लोक काय जमत नाहीये तुमच्या विरुद्ध असलेली ह्या मतदारसंघामध्ये असलेली नाराजगी याबद्दल जरा जास्त विचार केलात ना तर चार जूनला जरा थोडा कमी फरकाने पडाल नंतर किमान पाच लाख मतांनी तुम्ही पडण्याची तयारी ठेवा आपल्या विरुद्ध उमेदवार उभं करण्याची भाजप सोबत त्यामुळे भाजप अजून उशीर करताय उमेदवारी असा आरोप केला <laughs> चांगलाय म्हणजे विनायक राऊतांना पाडण्यासाठी सगळेच आम्ही आतूर झालेलो आहे महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता उमेदवारीची औपचारिकता असेल पण महा ह्या मतदारसंघाची जनता आणि ह्या मतदारसंघाचा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता हा विनायक राऊतांचा पराभव करण्यासाठी तयार आहे अटळ आहे आणि त्याचा प्रतिबिंब तुम्हाला चार जून दिसेल कोण कुठे कोणाला को घाबरतो ते वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलंय की ज्यावेळी आपली एकत्रित बैठक झाली तेव्हा आपण सांगितलं होतं की तुम्ही पुन्हा भाजप बरोबर जाणार नाही अशा पद्धतीचे करा जेव्हा उद्धव ठाकरेंनी मागणी केली तेव्हा ते उठून गेले सगळे असं त्यांनी म्हटलंय कारण का उद्धव ठाकरे दिल्ली उद्धव ठाकरेंचा कुठला नातेवाईक दिल्ली आमच्या अमित शहा साहेबांच्या घराच्या बाहेर चोवीस तास उभा असतो ह्याची चांगली माहिती प्रकाश आंबेडकरजींकडे असल्यामुळे त्यांनी ते करारावर करण्यामध्ये दोनदा घाबरलेले आहेत कारण का उद्धव ठाकरे सारखा माणूस जो बाळासाहेब ठाकरेंचा झाला नाही स्वतःच्या वडिलांचा झाला नाही स्वतःच्या रक्ताच्या भावाचा झाला नाही तो या महाविकास आघाडीच्या लोक पक्षांचा काय होणार याची जाणीव प्रकाश आंबेडकरजींना चांगल्या पद्धती आहे तर था प्रकाश आंबेडकर यांनी काल भंडाऱ्यामध्ये सभा घेतली यावेळी त्यांनी मोदींवरती खालच्या भाषेत टीका केली आहे नरेंद्र मोदी हे चोर आहे त्यांना मतदान नका नकासं म्हणतात दुसरीकडे ते असंही म्हणतात की नरेंद्र मोदी यांनी भाजप काँग्रेसला नाही तर भाजपच्या पक्षालाच संपवलं असं त्यांनी टीका केली प्रकाश आंबेडकरजीना मोदी साहेबांचं अगर नाव घेतलं नाही तर त्यांच्या सभेला कोण त्यांना ऐकायला पण येणार नाही याची त्यांनी चांगली जाणीव आहे आज देशामध्ये तुमच्या तुमच्या विरोधी पक्षांची सभा गाजवायची असेल तर त्यांना आदरणीय मोदी साहेबांचंच नाव घ्यायला लागतं कारण ह्यांच्या स्वतःला कुठल्याही आमच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला काही महत्व राहिलं नाही काही किंमत राहिली नाही जे आहे ते मोदींमुळेच आहे आणि त्याच्यामुळे मोदींवर हे त्यांना बोलून सभेमध्ये गर्दी करायला लागतं आणि ही अशी वाईट परिस्थिती आमच्या विरोधकांची झालेली आहे <coughs> तरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार याबद्दल अजूनही मोठा संग्रम आहे यामुळे प्रचारावर काही नियंत्रण येत आहे का तुमच्या मनामध्ये संभ्रम आहे पत्रकारांच्या मनामध्ये संभ्रम आहे महायुतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम नाही आमचे जिल्हा परिषद निहाय मेळावे सुरू झालेले आहेत आमचे पंचायत समिती समितीनिहाय बैठका सुरू झालेल्या आहेत आम्ही सगळेजण महायुती म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे आमचं साठ टक्के काम पूर्णही झालेलं आहे म्हणून उमेदवार होईल तेव्हा होईल जाहीर होईल त्याची महायुतीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला चिंता नाही मला वाटतं की ह्या मतदारसंघाच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की उमेदवार कोण असणार कोण असणार फक्त आता नाव जाहीर होणं बाकी आहे म्हणून आम्ही आमचं काम करतोय म्हणून मी माझ्या मीडियाच्या मित्रांना पण सांगेन तुम्ही पण म्हणून बनवून टाका लोकांच्या हृदयातला उमेदवार समजा कोण आहे आणि तुम्ही आमच्याबरोबर फिरायला सुरू करा आमदार साहेब बघितलं तर केंद्रीय मंत्री म्हणा के आपण असं म्हटलं होतं की जिल्हा परिषद नेहा आपण मेळावा घेत आहेत त्याचप्रकरण बघितलं तर निलम राणे सुद्धा बघितलं तर प्रचारामध्ये आता उतरले म्हणजे राणे कुटुंब पण इलेक्शन म्हणून आलं दिसते त्याच आमच्या आई निलम राणे बद्दल अगर तुम्ही विचाराल तर कुठलीही निवडणूक असेल तर जिल्ह्यातल्या महिलांशी संवाद साधण्यासाठी त्या सातत्याने प्रचार करत असतात आणि बोलत असतात आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे महिलांसाठी एक फार मोठ सामाजिक काम नील राणेंच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे आज पण त्या देवगड मधल्या ज्या लाभार्थी महिला आहेत ज्या ज्या महिलांनी मोदी सरकारचे विविध योजनांचा लाभ घेतलेला आहे त्या लाभार्थी मेळावे ला महिलांची संवाद साधण्यासाठी त्या पडेल आणि पुमुर्ले मतदारसंघ जिपो मतदारसंघामध्ये आहेत आणि तुम्हाला एक आवर्जून इतिहासाची आठवण करून देईल की, की दोन हजार चार ची निवडणूक विधानसभेची जेव्हा राणे साहेब राज्यामध्ये फिरत होते तेव्हा आदरणीय श्रीमती निलमताई राणेंनी विधानसभेची संघाची मतदारसंघाची साहेबांची पूर्ण निवडणूक एक हाती सांभाळलेली होती म्हणजे राणे साहेब फक्त फॉर्म भरायला आलेले आणि मग विजय मिळाव्यासाठी आलेले त्या, मतदा, त्या, त्या, त्या मतदार त्यावेळी मतदारसंघाचं पूर्ण प्रचाराचं नेतृत्व हे निलमताई राणेंनी केलं असल्यामुळे त्या अनुभव आहेत राजकारण आणि इलेक्शन मध्ये त्यांची आता पीएचडी झालेली आहे म्हणून त्यानुसार त्या प्रचार सभा आणि सहभाग सबार मिळावा घेत आहेत या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे त्यानंतर जयंत पाटील आणि पंटी पाटील यांच्या सभा होणार आहे बाबे मला वाटले महायुतीकडून आमचे स्टार प्रचारकाची यादी तुम्हाला येईल ना आणि ह्या विलनाच्या समोर आमच्या महानायकांची यादी मोठी आहे चिंता करू नका मोठ्यातले मोठे नेते ज्यांच्या लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता आहे लोकमत आहेत ज्यांना ऐकण्यासाठी लोक स्वतःहून येतील अशी यादी तुमच्या समोर प्रसारित लवकरात पद्धतीने होईल हे संपलेले फुकलेले किंवा आजूबाजूला इथे तिथे पडणाऱ्या नेत्यांसारखी ने आमची यादी नाही म्हणून त्याची आमची जेव्हा यादी येईल ना तेव्हा या विलनांची यादी झाकून जाईल एवढं विश्वास तुमच्याच बाले जिल्ह्यात उद्धव ठाकरे अठ्ठावीस तारीखला कणकवलीत सभा घेत चांगली गोष्ट म्हणजे माझी मत आता वाढणार जेव्हा जेव्हा उद्धव जाव ठाकरेंनी माझ्या कणकवलीमध्ये येऊन सभा घेतलाय दौरा केलेला आहे तेव्हा माझं मतदान वाढलेलं आहे दोन हजार ला हेच उद्धव ठाकरे त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आलेले आणि मला चौदापेक्षा जास्त मतदान भेटलेलं म्हणून त्यांचं मी स्वागतच करतो या आम्हाला मोठं मतरित्य देण्यासाठी मदत करत असाल तर तुमचं स्वागत